आता बँकेत चुकून आलेल्या पैशामुळे गरीब मुलीचं भाग्य उजळलं. दहावीच्या परीक्षेत मिळवले 97% गुण. आता ही बातमी नक्की काय आहे ते पहा. बेंगळुरूमधील एक तरुण व्यावसायिक आणि खेळाडू असलेल्या चिन्मय हेगडे यांनी त्यांचा वैयक्तिक अनुभव सोशल मीडियावरती पोस्ट केलेला आहे. अनुभव स्वरूपात असलेली ही छोटीशी कथा एका विद्यार्थिनीच्या आयुष्यात प्रकाश आणणारी तर आहेच, शिवाय त्यातून अनेकांना सकारात्मकतेचा संदेश मिळत आहे. आता चिन्मय हेगडे यांनी एक्सवर शेअर केलेल्या पोस्टमध्ये लिहिलं की 2 वर्षापूर्वी त्यांच्या बँक खात्यात एका आंतरराष्ट्रीय बँक खात्यातून 50,000ची रक्कम जमा झाली. एवढी मोठी रक्कम अनोळखी खात्यातून आल्यामुळे ते गोंधळून गेले. त्यामुळे बँकेत जाऊन चौकशी केली असता सौदी अरेबियातील रिजवान नामक इस्माच्या खात्यातून सदर रक्कम आल्याचे कळाले. हेगडे यांनी पुढे म्हटले की बँक खात्याच्या क्रमांकात छोटीशी चूक केल्यामुळे माझ्या खात्यात चुकून ती रक्कम जमा झाली. मी रिजवानला फोन केला असता तो रडायला लागला. हे पैसे त्याच्या कुटुंबियांना पाठवा म्हणून तो गयावया करू लागला. मी त्याला खात्री दिली की हे पैसे त्याच्या कुटुंबियांपर्यंत पोहोचतील. सदर पैसे रिजवानच्या कुटुंबियांनाच मिळतायत की नाही याची खात्री जमा करण्यासाठी चिन्मय हेगडे यांनी स्वतःहून त्यांच्या कुटुंबियांची भेट घ्यायचे ठरवले. तिथे गेल्यावर रिजवानच्या कुटुंबाची गरिबी पाहून त्यांचे अंतर्मन हलले. रिजवानचे वडील व्हीलचेअरवर होते. ते बांधकाम मजूर होते. इमारतीचे काम करत असताना ते तिसऱ्या मजल्यावरून खाली कोसळले. तेव्हापासून त्यांची ही अवस्था आहे, असे रिजवानच्या वडिलांनी सांगितले. रिजवानने बीकॉमला 92% गुण मिळवले होते. त्यानंतर तो कुटुंबाचा आर्थिक गाडा हाकण्यासाठी सौदी अरेबियात नोकरीसाठी निघून गेला. त्याच्या लहान बहिणीला खाजगी शाळेतून काढून सरकारी शाळेत टाकले, कारण तिचे शैक्षणिक शुल्क भरायला त्यांच्याकडे पैसे नव्हते. चिन्मय हेगडे यांनी सर्व प्रकार स्वतःच्या कुटुंबियांना सांगितला. दुसऱ्या दिवशी चिन्मयच्या बाबांनी रिजवानच्या कुटुंबाची पुन्हा भेट घेण्याचा आग्रह धरला. हेगडे या प्रसंगाबाबत म्हणाले, माझ्या बाबांनी रिजवानच्या लहान बहिणीचा शैक्षणिक खर्च उचलण्याची तयारी दर्शवली. तिला पुन्हा तिच्या खाजगी शाळेत टाका असे सांगितले. तसेच मला सांगितले की प्रत्येक महिन्याला तिला काय हवं नको ते बघ. सदर पोस्ट एक्सवर चांगलीच व्हायरल होत आहे. हजारो लोकांनी सदर पोस्ट लाईक केले असून त्यावर हजारो लोक आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करत आहेत.